नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या इंटेलिजंट ब्युरो म्हणजेच गुप्तचर विभागामध्ये तब्बल चार हजार नऊशे सत्त्याऐंशी पदांची कायमस्वरूपी गट क संवर्गाची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तुम्ही दहावी पास असाल, बारावी पास असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असावी, संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत इंटेलिजंट ब्युरोमध्ये सिक्युरिटी असिस्टंट म्हणजेच एक्झिक्युटिव्ह पदांची बंपर अशी भरती केली जाणार आहे. जवळपास पाच हजार पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात केली जाणार आहे. गट क संवर्गाचे पद या ठिकाणी या वॅकन्सीमार्फत भरले जाणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी महाराष्ट्रातच तुम्हाला पेपर जो आहे तो देता येणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या इंटेलिजंट ब्युरोमार्फत ही पदभरती असणार आहे. एकूण चार हजार नऊशे सत्त्याऐंशी पदांची ही बंपर अशी भरती असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून जर तुम्हाला अप्लिकेशन करायचं असेल तर मुंबई, नागपूर या इंटेलिजंट ब्युरोसाठी तुम्ही अप्लिकेशन करू शकता. मात्र यासाठी तुम्हाला महाराष्ट्राची लोकल लँग्वेज जी आहे मराठी, ती येणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त महाराष्ट्राचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त तुम्ही बाकी राज्यातून देखील अप्लिकेशन करू शकता. मात्र क्रायटेरिया हाच असणार आहे की त्या राज्याची लोकल लँग्वेज आणि त्या राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. बाकी कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील हा जो टेबलवरती दिला या टेबलमध्ये तुम्हाला बघता येणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. बाकी संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या दोन्ही संकेतस्थळाच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेल्या आहे. मित्रांनो, गट क संवर्गाची पदभरती असणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचं हे पद आहे. एकवीस सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर या स्केलनुसार तुम्हाला जबरदस्त असा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकी सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत दिले जाणार आहे. विशेष म्हणजे दहावी फक्त तुम्ही पास आहात, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र ज्या राज्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करतात त्या राज्याची लोकल लँग्वेज आणि त्या राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ज्या उमेदवारांना इंटेलिजंट वर्क संदर्भाचा एक्सपिरियन्स आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. हा एक्सपिरियन्स तुमच्याकडे नसेल तरी देखील तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओबीसीसाठी तीन वर्ष, तर डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटचे कॅन्डिडेट असेल किंवा विडो डायव्हर्स वुमेन असेल अशा लोकांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, यामध्ये जे फिजिकली डिसेबल्ड पर्सन आहे अशा उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही, हे लक्षात ठेवायचे आहे. सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तीन वेगवेगळ्या स्टेजेसमार्फत उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. यामध्ये टियर वन, टियर टू आणि टियर थ्री अशा तीन एक्झाम घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती देण्यात येणार आहे. यामध्ये ज्या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करतात, ज्या राज्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करतात, त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. एक्झामिनेशनची स्कीम बघू शकता. तीन टियरमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. टियर वन पाच वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. शंभर मार्कचे हे प्रश्न असणार आहे, ज्यासाठी एक तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. टियर वन क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना टियर टूसाठी बोलावण्यात येणार आहे. टियर टू तुमची रिटन एक्झाम असणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह टाईपचा हा पेपर असणार आहे. पन्नास मार्क्सचा हा पेपर असणार आहे, ज्यासाठी एक तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. आणि टियर तीन जे आहे हा इंटरव्ह्यू म्हणजेच पर्सनॅलिटी टेस्ट असणार आहे. हा देखील पन्नास गुणांचा असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तीन स्टेजेस मार्फत उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. एक्झामिनेशनचे सेंटर बघू शकता. भारतातील विविध राज्यांमध्ये विविध सेंटर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. महाराष्ट्रासाठी तुम्ही बघू शकता अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर हे एक्झाम सेंटर असणार आहे. कोणतेही पाच एक्झाम सेंटर ॲप्लिकेशन फॉर्म भरतेवेळी तुम्ही देऊ शकणार आहात. बाकी संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, टियर वन आणि टियर थ्रीचे एकंदरीत गुणां पकडून उमेदवारांची नियुक्ती या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये सिलेक्शन प्रोसिजर बघू शकता कशा पद्धतीने असणार आहे. टियर वन एक्झाम दिल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना एकास दहा या रेशोप्रमाणे टियर टू एक्झामसाठी बोलवलं जाणार आहे. टियर टू क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना एकास पाच या रेशोनुसार टियर थ्री म्हणजेच इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाणार आहे. त्यानंतर उमेदवारांची कॅरेक्टर व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन घेऊन नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे. यामध्ये सर्वप्रथम उमेदवारांनी सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात केली आहे. तर आजपासून अर्ज तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही परीक्षा शुल्क देखील सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतच भरू शकणार आहे. यामध्ये जर कोणाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज शुल्क भरायचा असेल तर एस बी आय चलनाद्वारे तुम्ही हे अर्ज शुल्क एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत भरू शकणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला W W W dot M H A dot government dot in किंवा दिलेल्या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या दोन्ही संकेतस्थळाच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेला आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. सर्वप्रथम दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. I agree या ऑप्शनवरती तुम्हाला टिक करायचं आहे आणि तुमचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया ती आहे पूर्ण करायची आहे. यामध्ये दोन वेगवेगळ्या स्टेजमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन केलं जाणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा mobile number, email I D टाकून रजिस्ट्रेशन करायचं आहे. एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला स्टेप टू जे आहे ती पूर्ण करायची. यामध्ये तुम्हाला लॉग इन करून तुमचे संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती द्यायची आहे. त्यानंतर तुमचा फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट सर्व तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ऑनलाईन फॉर्मची प्रिंट आणि परीक्षा शुल्क भरल्याची पावती या दोन्ही गोष्टी तुम्हाला तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायचं आहे. बाकी एक्झामिनेशन फीस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये unreserved E W S O B C कॅटेगरीचे जे मेल कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी सहाशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर बाकी उमेदवारांसाठी पाचशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I net बँकिंगसारखे option वापरू शकता. या व्यतिरिक्त ऑफलाईन पद्धतीने एस बी आय चलनाद्वारे देखील तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकणार आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो चालूच असलेलं देणं आवश्यक असणार आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी अचूक भरायची आहे. कोणकोणते डॉक्युमेंट टियर टू एक्झामच्या वेळेस तयार करून ठेवायचे आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमची अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. अर्ज करतेवेळी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.